हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार बावीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये शेवटी तेच घडलंय ज्याची भीती होती. आजचा एपिसोड तसा तर भारी होता, पण कृष्णा जे काही वागते ना ते पाहून तुम्हाला कृष्णाचा खूप राग येईल एवढं मात्र नक्की. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकांसमोर होते. दुष्यंतने कृष्णाचे कपडे चेंज करून दिले, पण स्वतःच्या बायकोचे कपडे चेंज करताना सुद्धा दुष्यंतने आपले डोळे बंद केलेले होते. आणि मग जेव्हा कृष्णाला पडता पडता त्याने सावरलं आणि दुष्यंतने कृष्णाच्या माथ्यावर किस करण्याचा प्रयत्न केला, तिला जवळ घेण्याचा प्रयत्न केला, तर कृष्णाने चक्क त्याला दूर लोटलं. दुष्यंत सरकार, हे पाप आहे, आता आपल्यात काही होऊ शकत नाही असं म्हणून तिने दुष्यंतला दूर लोटलं. आणि मग पूजाला मात्र जवळ घेतलं. पूजाने रडण्याचं नाटक केलं तर कृष्णाच्याही डोळ्यात पाणी आलं. जेव्हा पूजाने कृष्णाला मिठी मारली तेव्हा तर अरे वा, माझ्या बहिणीने मला मिठी मारली असं म्हणून तिला खूप आनंद झाला. म्हणजे ज्या दुष्यंतने कृष्णाचा अनेकदा जीव वाचवलाय त्या दुष्यंतबरोबर कृष्णा एवढी वाईट वागतीये आणि ज्या पूजाने कधीच कृष्णाला बहीण म्हणून स्वीकारलं नाही, तिला इतका त्रास दिलाय, त्या पूजाला मात्र कृष्णा स्वतःच्या सख्ख्या बहिणीपेक्षा जास्त, आयुष्याच्या जोडीदारापेक्षा जास्त मानतीये. त्यामुळे खरंच विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ना, तसं कृष्णाबरोबर घडतंय हे मात्र नक्की. कृष्णाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय आणि तिने चक्क दुष्यंतच्या घरी, रांगणे पाटलांच्या घरी यायला नकार दिलाय. त्यामुळे बाजाबाई, जयकांत, पूजा, सावित्री मस्त नाचायला लागल्यात. तर कृष्णा आपल्या माहेरी पोहोचलीये आणि दुष्यंत सुद्धा तिच्या मागे मागे तिच्या माहेरी गेलाय. मग दुष्यंत हा सावित्रीच्या घरी राहून तिला म्हणू शकेल का? आता दुष्यंत आणि कृष्णाच्या नात्यात काय मजा येईल हे पाहायला खूपच मजा येणार आहे. तर फ्रेंड्स, त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच दुष्यंत कृष्णाला समजावून सांगतो, कृष्णा, जेव्हा मला मधमाशा चावल्या होत्या तेव्हा तर आपल्यात कोणतंच नातं नव्हतं, मग तू मला मदत का केली होती? माझा जीव का वाचवला होता? माणुसकीच्या नात्याने ना. मग आता आपल्यात तर नातं आहे, तू ते मानत नाही, मग कमीत कमी माणुसकीच्या नात्याने तरी मला तुझी मदत करू दे. तेव्हा कृष्णा यासाठी तयार होते. दुष्यंत तिला आधार देऊ लागतो. तेवढ्यात कृष्णाला दिसतं की दुष्यंतच्या हाताला किती चटके बसलेत, किती भाजले. काल रात्री त्याने जे व्रत केलं होतं आणि हातात जळता दिवा पकडला होता, त्यामुळे दुष्यंतचा हात भाजलेला असतो, हाताला जखमा झालेल्या असतात. हे पाहून कृष्णाला खूप वाईट वाटतं. कृष्णा दुष्यंतचे हात हातात घेते आणि विचारते, काल तुम्ही माझ्यासाठी जे महाकठीण व्रत केलं त्यामुळे तुमच्या हाताला ही जखम झाली आहे ना?
दुष्यंत म्हणतो, नाही नाही एवढं काही नाही. कृष्णा त्याच्याकडे पाहतच राहते की खरंच दुष्यंतने माझ्यासाठी किती काही केलंय, परंतु तरीसुद्धा तिच्या मनाला पाझर फुटत नाही. कृष्णाने एवढं जरी आठवलं ना की नवीन वर्षाच्या सुरुवातीला जेव्हा बाळजाबाईंनी तिला जमिनीत पुरलं होतं आणि दुष्यंतने तिला या जमिनीतून बाहेर काढलं, तिचा जीव वाचवला, तरीसुद्धा कृष्णाने दुष्यंतला माफ करायला हवं, पण उपकार विसरलीये आणि कृष्णा खरंच कृतघ्न आहे हे यातून दिसून येतंय. दुष्यंत हा कृष्णाला जवळ घेतो, कृष्णाला उभं करतो, तिला आधार देतो. कृष्णा कितीही वाईट वागत असली तरी कृष्णाबद्दलचं दुष्यंतचं प्रेम काही कमी होत नाहीये एवढं मात्र नक्की. पण कृष्णाला मात्र विनाशकाले विपरीत बुद्धी सुचलीये, तिला अक्कलच येत नाहीये आणि कृष्णाचं हे वागणं पाहून तुम्हाला सुद्धा खूप राग येईल एवढं मात्र नक्की. तर इकडे बाळजाबाईच्या घरी पूजा आणि सावित्री चक्क किचनमध्ये कृष्णासाठी उपमा बनवत असतात, कारण बाळजाबाईंनी त्यांना सांगितलंय की आता हॉस्पिटलमध्ये जायचं आणि कृष्णाला गिल्ट द्यायचा, तिला असं जाणून द्यायचं की तिने पूजा आणि दुष्यंतमध्ये येऊन खूप मोठी चूक केली आहे आणि आता कृष्णाला भेटायला जायचं, आजारी माणसाला भेटायला जायचं तर काहीतरी खायला प्यायला न्यावंच लागेल. त्यामुळे पूजा ही स्वतःच्या हाताने उपमा बनवत असते. सावित्रीला हे काही आवडत नाही. पूजा सावित्रीला म्हणते, आई झालाय उपमा तयार. तर सावित्री म्हणते, त्यात चार विषाचे थेंब टाक मग. पूजा चिडून म्हणते, आई हे काय बोलतेस तू? तर सावित्री म्हणते, माहितीये मला आपण त्यात विष नाही टाकू शकत, पण ती कृष्णा पुन्हा एकदा जगलीये, मला त्याचा खूप राग येतोय. मेली असती तर बरं झालं असतं, आपण सगळे सुटलो असतो, पण तिच्या आयुष्याची दोर काही कापलीच जात नाहीये, पुन्हा पुन्हा जगून उठतीये, जमिनीत पुरली, बाहेर आली, ॲक्सिडेंट झाला, जिवंत वाचली, मला तर काही कळतच नाहीये, कधी एकदाची मरते असं मला झालंय. आणि सावित्री पुन्हा एकदा तिचे घाणेरडे एक्सप्रेशन देऊ लागते, कृष्णाला भिकारडी, उकिरड्यावरची, अजून काय काय बोलू लागते. त्यामुळे आपल्या सर्वांनाही खूप वाईट वाटतं की सावित्री कृष्णाला एवढं का बोलते, ज्या कृष्णामुळे तिला दोन वेळेचं खायला मिळतं आणि आज नाही तर मागील अनेक वर्षांपासून कृष्णाच्या जीवावरच ती जगतीये. या पूजाचं शिक्षण, तिचं पुण्याला राहणं हे सगळं कृष्णामुळे झालंय, तरीसुद्धा ती सुद्धा एक नंबरची कृतज्ञ आहे. आणि ते म्हणतात ना की वाण नाही तर गुण लागतो, तसंच सावित्रीचा हा कृतज्ञपणाचा गुण फक्त पूजालाच नाही तर कृष्णाला सुद्धा लागलाय आणि कृष्णा सुद्धा दुष्यंतबरोबर तसंच वागतीये. सावित्री पूजाला म्हणते, आधीच माझं कंबरडं मोडलंय, पाय मुरगालाय आणि त्या कृष्णाची सेवा करावी लागतीये, तिच्यासाठी हा उपमा बनवावा लागतोय. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते. बाळजाबाईला पाहून सावित्रीची बोलतीच बंद होते. तेव्हा बाळजाबाई विचारते, झाला का उपमा? पूजा हो म्हणते. बाळजाबाई या दोघींना सांगते, आजपर्यंत त्या कृष्णाविरुद्ध मी साम दाम दंड हे सगळं वापरलं, पण मला तिचा नायनाट नाही करता आला. पण आता मी भेद वापरणार आहे आणि तो भेद पूजा तू वापरायचा आहे. तू कृष्णाला इतकं वाईट वाटू द्यायचं, कृष्णाला या गोष्टीची जाणीव करून द्यायची की तुझं आणि दुष्यंतचं एकमेकांवर किती प्रेम होतं आणि फक्त ती मध्ये आल्यामुळे तुमचं नातं तुटलंय आणि त्यानंतर ती कधीही दुष्यंतच्या आयुष्यात परत येऊ शकणार नाही. हे काम तुला करावं लागेल. पूजा म्हणते, हो, हे काम तर मी सहज करू शकते. सावित्री सुद्धा खुश होते. म्हणजे यावेळेस बाळजाबाईने एक खूप जबरदस्त प्लॅन बनवलाय. यावेळेस ती कृष्णावर इमोशनल अत्याचार करणार आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की कृष्णासाठी दुष्यंत महत्त्वाचा नाहीये, आयुष्याचा जोडीदार महत्त्वाचा नाहीये, तर तिची न मानणारी बहीण, तिची सावत्र बहीण, ठीक आहे सावत्र सख्खही सोडून देऊया, पण अशी बहीण जिने लहानपणापासून कधीही तिला बहीण मानलं नाही, नेहमी तिचा अपमान केला, ती बहीण जास्त महत्त्वाची आहे. ज्या पूजाने कृष्णासाठी काहीच केलं नाही ती पूजा कृष्णासाठी जास्त महत्त्वाची आहे आणि ज्या दुष्यंतने तिला आयुष्यभराची साथ दिली, मग कृष्णावर चोरीचा आरोप हो किंवा कृष्णा जमिनीत पुरली जाओ, कृष्णावर गुंडांनी हल्ला करो, प्रत्येक संकटात दुष्यंतने तिचा जीव वाचवलाय, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय आणि त्या दुष्यंतपेक्षा पूजा ही कृष्णाला जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळेच कृष्णाचा आजकाल खूप राग येतोय एवढं मात्र नक्की. तर इकडे दुष्यंत हा कृष्णाचे कपडे चेंज करून देतो. कृष्णा त्याची बायको असताना सुद्धा तिचे कपडे चेंज करताना दुष्यंत आपले डोळे बंद करतो. म्हणजेच दुष्यंत किती चांगला आहे, तो आपल्या बायकोची कृष्णाची किती इज्जत करतो हे यावरून दिसून येतो. पण कृष्णा तरीही दुष्यंतकडे वाकड्या नजरेनेच पाहत असते. तिच्या नजरेत दुष्यंतसाठी प्रेम नसतं. दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांच्या खूप जवळ असतात आणि दुष्यंत खूप इमोशनल होतो आणि कृष्णाला जवळ घेऊन तिच्या माथ्यावर किस करू लागतो. परंतु कृष्णा चक्क त्याला दूर लोटते. दुष्यंतला खूप वाईट वाटतं. कृष्णा दुष्यंतला म्हणते, नाही दुष्यंत सरकार, हे पाप आहे, आता आपल्यात हे होऊ शकत नाही. आणि ती चक्क दुष्यंतला दूर लोटते. म्हणजे हे दोघे नवरा बायको असून दुष्यंतने कृष्णाला जवळ घेणं हे पाप झालंय. आणि ती पूजा कालपर्यंत फ्रेंड फ्रेंड करत दुष्यंतला मिठ्या मारायची, ते मात्र पाप नव्हतं. तेव्हा कृष्णाला काहीच चुकीचं वाटत नव्हतं. म्हणजे स्वतःची बहीण जे काही करेल ते योग्य आणि फक्त दुष्यंत करेल ते अयोग्य. म्हणूनच कृष्णा आजकाल खूप चुकीची वागतीये. दुष्यंत तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, कृष्णा असं काही नाहीये, हे पाप नाहीये, आपण दोघे नवरा बायको आहोत आणि मी असं काही चुकीचं करत नव्हतो. पण कृष्णा त्याला म्हणते, नाही दुष्यंत सरकार, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जा, तुम्ही इथे थांबू नका. आणि ती चक्क दुष्यंतला बाहेर जायला सांगते. दुष्यंतला खूप वाईट वाटतं. या सीनमध्ये जेव्हा तुम्ही दुष्यंतचं हो जातो असं ऐकाल ना तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटेल, कारण खरंच दुष्यंत रडवेला झालेला असतो आणि त्याच्या हो जातोमध्ये सुद्धा त्याचा आवाज थरथरतो आणि तो रडतोय हे आपल्याला कळून येतं. दुष्यंत हा बाहेर निघून जातो, पण कृष्णाच्या डोळ्यात एक अश्रू नसतो. तिला तर खूप मोठा धक्का बसलाय, तिचा विश्वासघात झालाय, पण ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो ना त्याच्या डोळ्यात अश्रू पाहून आपल्याही डोळ्यात पाणी येतं, पण कृष्णाच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलंच नसतं. कधी कधी तर असं वाटतं की या कृष्णाचं दुष्यंतवर प्रेम नाहीये, तर तिचं फक्त पूजावर प्रेम आहे. पूजा तिची बहीण, फक्त पूजावरच ती प्रेम करते आणि तिचाच विचार करते. दुष्यंतबरोबर तर तिचं फक्त एक स्वार्थी नातं आहे. दुष्यंत हा बाहेर येतो, तेवढ्यात भक्ती तेथे येते. भक्ती विचारते, कशी आहे कृष्णा? दुष्यंत सांगतो, आता बरी आहे. तर भक्ती दुष्यंतला म्हणते, दाजी मला माफ करा, काल तुम्ही मला सगळं सांगितलं, त्यानंतर मी तुमच्यावर खूप चिडले आणि तुम्हाला काही बाही बोलले, मी जास्त बोलले ना, मला माफ करा. तर दुष्यंत म्हणतो, नाही भक्ती, यात तुझी काहीच चूक नाहीये, मी चुकलोय तर मला शिक्षा मिळायलाच हवी ना, मला सगळ्यांची बोलणी ऐकून घ्यावीच लागणार आहे. आणि कृष्णाचं सुद्धा काही चुकत नाहीये, ती खूप दुखावली गेली आहे, मी तिचा विश्वासघात केलाय, त्यामुळे ती सुद्धा माझ्याशी असं वागतीये. तर भक्ती म्हणते, नाही दाजी, कृष्णा चुकीचं वागतीये, मला तुमच्या वागण्या बोलण्यातून समजलंय की तुमचं फक्त कृष्णावर प्रेम आहे, आता तुम्ही पूजाचा विचारसुद्धा करत नाहीये आणि म्हणूनच मी तुम्हाला सॉरी म्हणतीये. तर दुष्यंत हा भक्तीला सांगतो, भक्ती खरी गोष्ट आहे, मी कृष्णापासून हे लपवलंय, पण हे सुद्धा खरं आहे की आता माझं फक्त कृष्णावरच प्रेम आहे आणि तिच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार माझ्या मनात नाहीये. खरं सांगायचं ना तर जेव्हा कृष्णा आणि माझं लग्न ठरलं त्याच्या आधीच मी माझा भूतकाळ पूर्णपणे पुसून आलो होतो. पूजाबरोबरचं माझं नातं मी मोडून टाकलं होतं, तोडून टाकलं होतं, तिला कायमचं विसरलो होतो. आणि जेव्हा माझं आणि पूजाचं नातं होतं तोपर्यंत तर माझ्या आणि कृष्णाच्या लग्नाचा विषयसुद्धा निघाला नव्हता. जेव्हा माझं आणि कृष्णाचं लग्न ठरलं ते कोणत्या परिस्थितीत ठरलं हे तुलासुद्धा माहिती आहे. माझ्यासाठी ते फक्त एक कर्तव्य होतं. मला असं वाटलं कृष्ण आणि माझं नातं फक्त कर्तव्य आहे, जगाला दाखवण्यासाठी आम्ही नवरा बायको आहोत, आमच्यात कधी प्रेमच होणार नाहीये, मग कृष्णाला माझ्या भूतकाळाविषयी सांगून तरी काय फायदा, म्हणून मी तिला ते सांगितलं नाही. आणि नंतर जेव्हा माझा जीव तिच्यावर जडला, मी तिच्यावर प्रेम करू लागलो ना, तेव्हा मला असं वाटलं कृष्णाला सगळं सांगून टाकावं. मागील काही दिवसांपासून मी त्यासाठी प्रयत्नसुद्धा करत होतो, पण काही ना काहीतरी अडचण येत होती. मी कृष्णाला माझ्या आणि पूजाच्या नात्याबद्दल नाही सांगू शकलो आणि मग शेवटी हे सगळं घडलं. असं म्हणून दुष्यंतच्या डोळ्यात पाणी येतं, तो रडू लागतो. दुष्यंतचे हे अश्रू पाहून भक्तीला सुद्धा खूप वाईट वाटतं. खरंच भक्ती ही कृष्णापेक्षा लाख पटीने समजूतदार आहे, हुशार आहे. म्हणजे भक्ती ही प्रॅक्टिकल आहे, कृष्णासारखी इमोशनल फूल नाहीये, कृष्णा ही इमोशनल फूल आहे. सावित्री आणि पूजा तिच्याशी कितीही वाईट वागल्या तरी कृष्णा त्यांच्यासाठी जीव ओवाळून टाकायला तयार आहे. आणि हा दुष्यंत तिच्यासाठी एवढं काही करतो तर दुष्यंतची किंमत कृष्णाला नाहीये. पण भक्ती प्रॅक्टिकल आहे, जशास तसं वागते. ती सावित्री आणि पूजा या दोघींना सुद्धा धडा शिकू शकते आणि पुढे जाऊन भक्तीचा दुष्यंतला खूप फायदा होणार आहे कृष्णाला मनवण्यासाठी आणि पूजा आणि सावित्रीला धडा शिकवण्यासाठी, एवढं मात्र नक्की. भक्ती दुष्यंतला म्हणते, दाजी मला हे नाही कळत की काय व्हायला पाहिजे होतं आणि काय झालंय. मला फक्त एवढं कळतं की तुमचं कृष्णावर खरंखुरं प्रेम आहे आणि मी कृष्णाला समजावून सांगते, तिची समजूत घालते. हे ऐकून दुष्यंतलाही बरं वाटतं. तर इकडे Adhalrao कृष्णाबरोबर बसलेले असतात आणि ते कृष्णाला चहा प्यायला देतात. तेव्हा Adhalrao हे कृष्णाला विचारतात, कृष्णे मला एक कळत नाहीये, या सगळ्यामध्ये दुष्यंतचं काय चुकलं? कृष्णा हे आढळरावांकडे आश्चर्याने पाहतोय की दुष्यंतने माझा इतका मोठा विश्वासघात केलाय, त्याच्या लग्नाआधीच्या नात्याबद्दल मला नाही सांगितलंय आणि तुम्ही विचारताय की त्याचं काय चुकलं. आढळरावांना हा प्रश्न समजतो आणि Adhalrao म्हणतात, माझ्याकडे या नजरेने पाहू नको, मला कळतंय तुम्हाला काय विचारतीये, पण तूच मला सांग ना दुष्यंतचं या सगळ्यांमध्ये काय चुकलंय? दुष्यंतने त्या मुलीला घरी आणलं, पूजाला घरी आणलं, पण त्याने कधीच मर्यादा नाही ओलांडली. उलट तुझी बहीण पूजा फ्रेंड फ्रेंड करत त्याच्या गळ्यात पडत होती, त्याला मिठ्या मारत होती. तू सुद्धा हे पाहत होतीस, पण तुला तिचं वागणं नाही चुकीचं वाटलं, पण तुला दुष्यंतचं वागणं चुकीचं वाटतंय. पण दुष्यंतने कधीच मर्यादा ओलांडली नाही. तुझं आणि दुष्यंतचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय याची मला तुला आठवण करून द्यायची गरज नाहीये ना कृष्णा. दुष्यंत तुला स्पष्टपणे म्हणाला होता की आपलं हे नातं फक्त कर्तव्य असेल, यामध्ये प्रेम नसेल. कृष्णाला आठवतं की लग्नाच्या पहिल्याच रात्री दुष्यंतने तिला हे सांगितलं होतं, मी तुझ्यावर प्रेम नाही करू शकत, आपण फक्त जगासाठी नवरा बायको असू आणि मी माझी सगळी कर्तव्य पूर्ण करणार. Adhalrao कृष्णाचे चांगलेच कान उपटतात आणि त्याची गरजच होती. Adhalrao कृष्णाला म्हणतात, जर तुमच्या दोघांचं नातं हे फक्त कर्तव्य होतं, मग दुष्यंतने त्याच्या भूतकाळाबद्दल, पूजा आणि त्याच्या नात्याबद्दल तुला सांगितलं काय आणि नाही सांगितलं काय, त्याचा काय फरक पडतो? उगाचच दुष्यंतला दोष देऊन फायदा नाहीये. आणि खरं विचारायचं तर दुष्यंतने त्याच्या भूतकाळाबद्दल लपवलं की तुला सांगितलं नाही, त्याने तुला सांगितलं नाही आणि सांगायची काही गरजच नव्हती, कारण तो त्याचा भूतकाळ विसरून गेला होता. तो आता तुझ्यावर प्रेम करू लागलाय, त्याच्यासाठी तू महत्वाची आहे.
जो भूतकाळ त्याला काही गरजेचाच नाहीये, त्याच्यासाठी काही महत्त्वाचाच नाहीये, तो त्याबद्दल तुला का सांगेल? त्याच्यासाठी त्याचं वर्तमान, त्याचं भविष्य महत्त्वाचं आहे आणि ते फक्त तू आहे. कृष्णाला या गोष्टी पटत असतात. ती Adhalrao कडे पाहत असते. Adhalrao तिला समजावून सांगतात, कृष्णे एक गोष्ट लक्षात ठेव, दुष्यंतचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. लग्न झाल्यापासून ते कालपर्यंत दुष्यंतच्या वागण्यामध्ये किती मोठा बदल झालाय हे तुला कळलं नाहीये का? दुष्यंत या गावात राहिला फक्त तुझ्यासाठी. दुष्यंतने संपूर्ण गावाशी पंगा घेतला फक्त तुझ्यासाठी. एवढंच नाही तर कधी नव्हे तो स्वतःच्या आईच्या विरोधात गेला ते फक्त तुझ्यासाठी. कृष्णाला आठवतं की जेव्हा कृष्णावर मंदिरातील दागिने चोरल्याचा आरोप झाला होता आणि बाळजाबाई कृष्णाला शिक्षा द्यायला निघाली होती, तेव्हा दुष्यंतने बाळजाबाईच्या विरोधात जाऊन अजून आरोप सिद्ध झाला नाहीये असं म्हणून कृष्णासाठी मुदत मागून घेतली होती. Adhalrao म्हणतात, जेव्हा त्या बाळजाबाईने तुला जमिनीत पुरलं होतं ना, तेव्हा मातीचा तिटकारा असून सुद्धा दुष्यंत त्या मातीत तुझ्यासाठी आला आणि तुझा जीव वाचवला, हे तू विसरलीस का? कृष्णाला हे सुद्धा आठवतं. Adhalrao हे कृष्णाला समजावून सांगतात, मी काय दुष्यंतची वकिली करायला नाही आलोय, त्याचं आणि माझं नातं काय हे तुला चांगलंच माहिती आहे. मला फक्त तुला एवढं सांगायचंय, तू जे दुष्यंत बरोबर वागतेस ना ते खूप चुकीचं आहे. तू दुष्यंतचा सुद्धा विचार करायला हवा. या सगळ्यामध्ये दुष्यंतची काहीच चूक नाहीये आणि तू त्याला जी शिक्षा देतेस ना ती खूप जास्त आहे. आणि तुझं आणि दुष्यंतचं लग्न व्हावं यासाठी मी खूप प्रयत्न केले, याबद्दल तुला सुद्धा माहिती आहे. आणि ते प्रयत्न मी का केले, कारण एवढ्या वर्षात बाळजाबाविरुद्ध कुणी उभं राहू शकतं तर फक्त ती तूच आहे हे माझ्या लक्षात आलं आणि ते तू केलं सुद्धा. बाळजाबाईविरुद्ध उभी राहिली, तिचं प्रत्येक कट कारस्थान हाणून पाडलं. आणि आता या प्रयत्नामध्ये मला तुझी साथ हवी आहे. थोडं मी, थोडं तू, थोडा दुष्यंत असं म्हणून आपण त्या बाळजाबाईचं सत्य जगासमोर आणू शकतो, तिचं प्रत्येक कट कारस्थान हाणून पाडू शकतो. पण तू आणि दुष्यंत एकत्र असणं खूप गरजेचं आहे, कारण मी आज आहे उद्या नाहीये. त्यानंतर बाळजाबाईसुद्धा काय अमर आहे का? आज न उद्या ती सुद्धा नसेल. पण या गावासाठी, गावच्या लोकांसाठी तू आणि दुष्यंत एकत्र असणं खूप गरजेचं आहे. या गावचं, गावातील लोकांचं कल्याण करायचं असेल ना तर तुमच्या दोघांची जोडी एकदम बेस्ट आहे आणि हे तू लक्षात ठेवायला हवं. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप भारी आहे. आपण ते म्हणतो ना की घरात मोठी माणसं कशाला हवीत, तर मोठी माणसं ही सगळ्यांवर प्रेमसुद्धा करतात, पण त्याचबरोबर जेव्हा लहानांचं चुकत असेल तेव्हा त्यांचे कानसुद्धा ते उपटतात, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून देतात. Adhalrao कृष्णावर किती प्रेम करतात, तिला आपल्या मुलीसारखी माया लावतात हे आपल्याला माहिती आहे. पण आज जेव्हा कृष्णाचं चुकतंय तेव्हा Adhalrao कृष्णाला त्याची जाणीवसुद्धा करून दिली आहे, तिचे कानसुद्धा उपटले आहेत आणि ती दुष्यंतबरोबर चुकीचं वागतीये हे सुद्धा तिला समजावून सांगितलंय.
Adhalrao कृष्णाला म्हणतात, आता निर्णय तुझा आहे, माझी तर हीच इच्छा आहे की तू दुष्यंतला माफ करावं आणि आपल्या सुखी संसाराला सुरुवात करावी. या सगळ्यामध्ये दुष्यंतचं काहीच चुकले नाहीये, तू उगाचच त्याला शिक्षा देतीये असं म्हणून Adhalrao हे I C U बाहेर निघून जातात. कृष्णा विचार करते, आबा जे बोलत होते ते योग्य आहे का? मी खरंच दुष्यंत सरकारांना माफ करायला हवं का? हाच विचार तिच्या मनात असतो. तर इकडे दुष्यंत हा डॉक्टरांना भेटायला येतो आणि विचारतो, काय झालं डॉक्टर, मी कृष्णाला घरी घेऊन जाऊ शकतो का? तिला डिस्चार्ज मिळेल का? तर डॉक्टर सांगतात, मी तुम्हाला हेच बोलण्यासाठी बोलवलं होतं. आता कृष्णाचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले आहेत आणि तुम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकता. फक्त घरी गेल्यावर त्यांची नीट काळजी घ्या. हे ऐकून दुष्यंतला खूप आनंद होतो की आता कृष्णा बरी झाली आहे आणि मी तिला घरी घेऊन जाऊ शकतो. पण त्याच वेळेस कृष्णाच्या I C यूमध्ये चक्क पूजा येते आणि पूजा ही कृष्णाला पाहताच कधी नव्हे ती आयुष्यात पहिल्यांदा कृष्णाला जवळ घेते, कृष्णाला मिठी मारते आणि त्यावेळेस कृष्णाच्या चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन असतात ना ते पाहून तुम्हाला कृष्णाचा खूप राग येईल. कारण या निर्लज्ज पूजाने कृष्णाला मिठी मारल्यानंतर कृष्णाच्या चेहऱ्यावर अत्यानंद, परमसुख, स्वर्ग सुख मिळालंय असे एक्सप्रेशन असतात. म्हणजे जेव्हा दुष्यंत तिला जवळ घेत होता, दुष्यंत तिच्यासाठी एवढं काही करत होता, तेव्हा कृष्णाने त्याच्याकडे एकदाही हसून पाहिलं नाही, उलट त्याला दूर लोटलं, त्याला तिटकारलं, झिडकारलं आणि या निर्लज्ज पूजाने जवळ घेतात कृष्णाला खूप आनंद झाला. आणि मग पूजाची नाटकं सुरू होतात. पूजा कृष्णाला म्हणते, कृष्णा जेव्हा तुला असं ॲक्सिडेंट झाला हे मला कळलं ना तेव्हा तर माझा जीवच गेला होता, मी किती घाबरले होते तुला काय सांगू. म्हणजे ही त्यावेळेस नाचत होती हे आपण सर्वांनी पाहिलंय, पण कृष्णा तर ही मालिका पाहत नाही, त्यामुळे तिला या गोष्टी माहीत नाहीये. आणि मग पूजाची नाटकं सुरू होतात. पूजा ही कृष्णाला म्हणते, कृष्णे हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे हे सगळं घडलं, तुझा ॲक्सिडेंट झाला. कधी कधी असं वाटतं माझा स्वतःचाच अपघात झाला असता आणि मी मेले असते ना तर बरं झालं असतं. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, नाही गं पूजे, असं काही बोलू नको, असं अभद्र नाही बोलायचं, तुझं जाणं मी नाही सहन करू शकणार. आणि मग पूजाचा मेन प्लॅन सुरू होतो. पूजा म्हणते, मला माझ्या आईने सगळं सांगितलंय की जेव्हा मी विष पिले होते त्यानंतर दुष्यंतने मला घरी आणलं, तू आणि दुष्यंतने माझी खूप काळजी घेतली, कृष्णा तू माझी खूप काळजी घेतली आणि मला सगळं आठवल्यावर मी हे केलं, तुझ्या संसारात आग लावली, माझ्या भूतकाळाबद्दल, दुष्यंतच्या भूतकाळाबद्दल तुझ्यासमोर सगळं काही बोलले, कृष्णा मला माफ कर, तू खरंच खूप चांगली आहेस, पण तुला सांगायचं ना तर डी आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम होतं, आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करायचो, एकमेकांशिवाय आमचं पानही हलत नव्हतं. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. पूजा दुष्यंत आणि तिच्या प्रेमाचे गोडवे गाऊ लागते की दुष्यंत हा माझ्या प्रेमात वेडा झाला होता, रात्रंदिवस मला मेसेज करायचा, मला भेटण्यासाठी वेडा पिसा व्हायचा. मी एक क्षणभर जरी त्याच्या नजरेपासून दूर गेले ना तरी त्याला करमायचं नाही. आणि मी सुद्धा डीच्या प्रेमात वेडी झाले होते, मला त्याच्याशिवाय करमतच नव्हतं. डी आणि माझं नातं खूप भारी होतं, सगळे आम्हाला made for each other couple म्हणायचे. असं म्हणून पूजा आपल्या प्रेमाचे गोडवे गात असते. आणि पूजा तिला म्हणते, आणि एक दिवस अचानक सगळं काही बदललं. डी हा गावी आला आणि मला कळलं की त्याचं आणि तुझं लग्न झालंय. मला खूप मोठा धक्का बसला. हे ऐकून कृष्णाला वाईट वाटतं. जसं काय कृष्णानेच दुष्यंत आणि पूजाला एकमेकांपासून वेगळं केलंय अशी जाणीव पूजा ही कृष्णाला करून देत असते. पण ही ते नाही सांगणार की मी माझ्या बॉसबरोबर रात्रभर काय करत होते आणि हे डीने आम्हाला करताना पाहिलं आणि मग तो मला सोडून गेला आणि आमचं नातं तुटलं. पण ती कृष्णाला मी किती मोठी सती सावित्री आहे, माझी काहीच दोष नाहीये असं कृष्णाला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि कृष्णाला हे सगळं खरं वाटत असतं. तेव्हा पूजाचं रडण्याचं नाटक सुरूच असतं. कृष्णा, खरंच तुझा आणि दुष्यंतचा संसार किती चांगला चालू होता, पण मी उगाचच तुमच्या नात्यामध्ये आले आणि तुम्हाला दोघांना एकमेकांपासून दूर केलं. कृष्णा, मला माफ कर. डी फक्त तुझा आहे, तू आता लवकर बरी हो आणि डीच्या आयुष्यात परत ये. डी आणि तू एकमेकांबरोबर सुखाचा संसार करा. मला तुमच्यामध्ये नाही यायचंय, तुमच्या संसाराला मला बोट नाही लावायचंय, नख नाही लावायचंय. तुम्ही दोघे एकमेकांबरोबर खूप छान दिसता. असं म्हणून पूजा डोळे पुसण्याचं नाटक करते, मी खूप दुःखी आहे असं नाटक करते आणि कृष्णाला तिचं सगळं पटतं. म्हणजे एवढ्या वेळेस दुष्यंत तिला समजावून सांगत होता ते कृष्णाला पटत नव्हतं. Adhalrao आंनी आपला घसा कोरडा होईपर्यंत तिला समजावून सांगितलं. दुष्यंतने आजपर्यंत तिच्यासाठी काय काय केलंय याची जाणीव करून दिली, पण कृष्णाला ते नाही पटलं. पण ही निर्लज्ज पूजा जे काही बोलतीये ते कृष्णाला चांगलंच पटतंय आणि कृष्णासुद्धा खूप तिच्याकडे लक्ष देऊन ऐकत असते की खरंच माझी बहीण जे काही बोलते ना ते तर एकदम देवाने बोललेलेच वाक्य आहे आणि ते तर मी मानलंच पाहिजे. पूजा कृष्णाला म्हणते, कृष्णा आता लवकर बरी हो, तुझ्या घरी जा, दुष्यंतबरोबर सुखाचा संसार कर. मला माहिती आहे हे माझ्यासाठी खूप जड असेल, कारण दुष्यंतशिवाय जगणं मला काही जमणार नाही, पण ज्या बहिणीने माझ्यासाठी एवढं सॅक्रिफाईस केलंय तिच्यासाठी मी एवढं तर करूच शकते ना. असं म्हणून ती कृष्णाच्या तोंडावर पुन्हा प्रेमाने हात फिरवते आणि म्हणते, तुझ्यासाठी उपमा आणलाय, खाऊन घे बरं का, आणि त्याशिवाय मला सुद्धा जेवण जाणार नाही. आणि ती रडत रडत तेथून निघून जाण्याचं नाटक करते. आणि मग कृष्णाला वाईट वाटतं. कृष्णाला वाटतं, अरे रे रे, माझी प्रिय बहीण, माझी पूजा माझ्यासाठी एवढा मोठा त्याग करतीये, मग मी सुद्धा दुष्यंतचा त्याग करायला हवा, कारण दुष्यंत आणि पूजाचं एकमेकांवर खरं प्रेम होतं, मी त्यांच्यामध्ये आलीये. आणि या दोघांमध्ये काय काय झालं होतं, पूजाने दुष्यंतला I love you म्हटलं, कृष्णासमोर हे सगळं घडलं होतं, त्या दोघांचे फोटोग्राफ्स हे सगळं कृष्णाला आठवतं आणि ती रडू लागते. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. तर फ्रेंड्स, खरंच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड भारी होता. तीन गोष्टी घडल्या. सगळ्यात आधी दुष्यंतने कृष्णासाठी खूप काही केलं, पण कृष्णाला त्याचा फरक पडला नाही. उलट कृष्णाने दुष्यंतला दूर लोटलं, तिला झिडकारलं. मग Adhalrao आंनी कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न केला की दुष्यंतने आजपर्यंत तुझ्यासाठी काय काय केलंय, पण कृष्णाला त्याचाही फरक पडला नाही. कृष्णाने त्यांना सुद्धा झटकारलं की तुम्ही काय सांगताय मला ते पटत नाही. पण जेव्हा पूजा आली आणि पूजाने दोन मगरीचे अश्रू ढाळले आणि माझं दुष्यंतवर किती प्रेम होतं याची जाणीव कृष्णाला करून दिली, हे मात्र कृष्णाला पटलं आणि कृष्णा तिच्यासाठी रडतीये. आजचा एपिसोड तर चांगलाच होता, पण उद्याचा एपिसोड आणखीन जबरदस्त असणार आहे. उद्याच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की डॉक्टर हे कृष्णाला डिस्चार्ज देतील आणि कृष्णा चक्क Adhalrao आंच्या घरी, दुष्यंतच्या घरी जायला नकार देईल आणि म्हणेल मी भक्तीबरोबर माझ्या माहेरी जाणार आहे, आणि ती रिक्षात बसून निघून जाईल. आणि इकडे जयकांत, पूजा, सावित्री चक्क धुरंधरच्या गाण्यावर डान्स करू लागतील, कारण कृष्णाने चक्क बाळजाबाईच्या घरी येण्यास नकार दिलाय, ती कायमची घर सोडून गेलीये, त्यामुळे त्यांचा आनंद गगनात सुद्धा मावणार नाही. आणि दुष्यंत खूप दुःखी होईल आणि तो Adhalrao आंना सांगेल, जेथे माझी कृष्णा मी तेथे, मी सुद्धा आता आपल्या घरी येणार नाहीये. आणि तो चक्क सावित्रीच्या घरी राहायला जाणार. म्हणजे आता दुष्यंत हा चक्क घर जावई बनणार आहे. आणि इकडे पूजा आणि दुष्यंतच्या नात्याबद्दल कृष्णा भक्तीला सांगणार की दुष्यंत फक्त पूजाचा आहे आणि आता मी त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. म्हणजे कृष्णा आता चक्क दुष्यंत आणि पूजाचं लग्न लावून देणार आहे, पण दुष्यंत हे करणार नाही हे तर आपल्याला माहीतच आहे. आता ही मालिका खूपच इंटरेस्टिंग होणार आहे फ्रेंड्स. तर तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.